महाराज की जय। श्री गोविंद प्रभु महाराज की जय। सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय। सर्व ग्रामस्थ मंडळीच्या वतीने आपणा सर्वांचे असणारे मार्गदर्शक आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत श्री वैरागी बाबाजी, गावणगाव, हल्ली मुक्काम अंजनगाव सुर्जी, बाबांच्या या ठिकाणी स्वागत.
बस.
अमरावती होतो ना, पाच हो गया मला, पाच हो गया मला, एक्सरे पास हो गया. अमरावतीहून आलो मी स्पेशल याच्यासाठी, हा कार्यक्रमसाठी.
मध्ये येऊन पोहोचली. गावात शिरताच आमच्या पदयात्रेकरू सुद्धा खूप आनंद वाटला. आनंदाची डोही आनंद तरंग, जिकडे तिकडे पाहावं स्वागतच स्वागत. अत्यंत आमच्या पदयात्रेकरूचं सुद्धा आनंदाने मन भरून आलेलं असल आणि म्हणून पुन्हा आपण निंबारी या गावाचं जास्तीत जास्त टाळ्या वाजवून आपण स्वागत करावं. या ठिकाणी मी परमपूजनीय परममहंत आदरणीय श्रद्धेय महंत श्री विश्वनाथ बाबाजी, विश्वनाथ बाबा कोटी तसेच केसकर बाबांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आजच्या पदयात्रेचा दुसऱ्या दिवसाचा, आजच्या ह्या दुपारच्या धर्मसभेचा दीप प्रज्वलन म्हणून उद्घाटन करावं अशी मी बाबांना विनंती करतो. ज्ञान हे प्रकाश परमपूजनीय परममहंत आदरणीय श्रद्धेय बिटरगावकर बाबा, बाबांना सुद्धा विनंती करतो, आपण सुद्धा यावं. या बाबा. या ठिकाणी आजची धर्मसभा या ठिकाणी संपन्न होत आहे. ज्या ठिकाणी जावं काहीतरी आम्ही सांगत राहावं. बिना प्रबोधन नाही भोजन. जोपर्यंत आमचं प्रबोधन होत नाही तोपर्यंत आम्ही भोजन करत नाही, असं या पदयात्रेचं आमचं ब्रीद वाक्य आहे. आणि म्हणून पहिल्यांदा प्रबोधन आणि नंतर भोजन. आणि म्हणून या ठिकाणी प्रबोधनाचं काहीतरी सत्र व्हावं त्यासाठी म्हणून या ठिकाणी आम्ही दीप प्रज्वलन म्हणून या ठिकाणी आजच्या सभेचं या ठिकाणी उद्घाटन करत आहे. टाळ्यांच्या गजरात आपण पुन्हा या ठिकाणी स्वागत करावं. दंडवत प्रणाम बाबा. यानंतर गावकऱ्यांच्या वस्ते आणि ग्रामस्थांच्या वतीनं आणि युवा मंडळ, प्रौढ मंडळ.
पंचकृष्ण तत्व प्रसारक सेवाभावी संस्था परभणी द्वारा आयोजित ही पदयात्रा आज निंभोरा या गावी, निंबारी या ठिकाणी आलेली आहे. गावकऱ्यांनी असं उत्कृष्ट स्वागत केलेलं आहे. गावकऱ्यांचं स्वागत बघून आमचे सर्व पदयात्रेकरू भांबावून गेले. एक त्यांचे स्वागत बघून एक पदयात्रेकरूंना एक आनंद वाटला. पदयात्रेचा उद्देश म्हणजे साधनदाता सर्वज्ञ श्री चक्र स्वामी यांनी जे तत्वज्ञान सांगितलेलं आहे ते तत्वज्ञान सर्वसामान्यापर्यंत पोहोचायचं काम ही पदयात्रा करते. पदयात्रा केल्याने जे कष्ट होता, आमचे साधनदाता म्हणतात दुःखे दुःखे नासावे, म्हणजे जे दुःख आहे संसाररूपी ते नासवण्यासाठी आपल्याला दुःख सहन करावं लागेल आणि ते दुःख सहन करण्यासाठी पंचकृष्ण तत्व प्रसारक सेवाभावी संस्था परभणीद्वारा आयोजित ही पदयात्रा, या पदयात्रेचं उद्दिष्ट सर्वसामान्य समाजामध्ये त्याचं उत्थान व्हावं, त्यांना ते तत्वज्ञान कळावं. जसं गीतेमध्ये म्हटलेलं आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते तेव्हा तेव्हा मी अवतार धारण करतो. तसं या कलियुगामध्ये आमचे साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रस्वामी यांनी अवतार घेऊन जे अवतार कार्य आहे सर्व समाज सर्व घटकांना त्यांनी ते ज्ञान दिलेलं आहे. तेच ज्ञान ही पदयात्रा या सर्वसामान्यापर्यंत पोहोचत आहे. हे पदयात्रेचं उद्दिष्ट आहे. दंडवत प्रणाम.
आनंद कंदा श्रीपते दयेच्या सागरा स्वामिया योगेश्वरा नमो नमः, योगेश्वरा नमो नमः. देवपूजेपाशी फुलं द्या बाबांना, फुलं द्या, हार घ्या, हार बाबा. मनाचे सुमने माझी अर्पितो भाव सौरभ, काठिण्ये हृदयाचे तुम्ही करावे कुसुमासम, करावे कुसुमासम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. विडा द्या बाबांच्या हाती. नागपत्र कराचे हे नारियल परे शिर, प्रतिज्ञा ही सुपारीची भाव वेडा तुझ अर्पितो, ईश्वरा भाव वेडा तुझ अर्पितो. ठेवून द्या ना, पाचही ठेवा, पाचही हातात द्या बाबांच्या. चंद्रशेखर जा तिथं. दिव्य प्रमाणात झाली होती आणि त्या गावात सुद्धा या निंभारी गावानं फार मोठं सहकार्य केलं. तरी ह्या निंभारी गावांच्या आणि ग्रामस्थ मंडळींच्या आपण टाळ्यांच्या गजरात आपण सगळ्यांनी स्वागत करावं.
हे संपूर्ण जे नियोजन तुम्हा आम्हा दिसत आहे, सर्व निंबारी येथील महानुभाव पंथी तथा ग्रामस्थ युवा मंडळीचं नियोजन आहे. आतापर्यंत ती प्रौढ मंडळी आमची सर्व सहकार्य सहभाग होताच, पण कधीतरी नव्यानं सुद्धा या पंथाचं कार्य नव्या जोमानं व्हावं त्यासाठी नवीन काहीतरी मंडळी या ठिकाणी पुढे आली. ज्यावेळेस आम्ही नियोजनाला या ठिकाणी आलो त्यावेळेस सगळी मंडळी या पहिल्या नियोजनाला कमी होती, पण ज्यावेळेस मी नंतर या सगळ्या गावातील संपूर्ण मंडळीची ज्यावेळेस मुक्काम मीटिंग घेतली त्यावेळेस सगळ्यात जास्त युवा मंडळी कमीत कमी 100 ते 200 मैल 100 ते 200 युवा मंडळ या ठिकाणी उपस्थित होतं. ते म्हणत होते, बाबा काय सांगा आता तुम्ही, काय सेवा आहे आमच्याकडे. एकाच वेळेस त्यांनी नियोजन केलं आणि त्याच वेळेस कमीत कमी बसता बसता त्यांचे कमीत कमी 1 लाख रुपये झाले त्यावेळेस, असं त्यांचं नियोजन. त्यामध्ये आमचं सगळी युवा मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि म्हणून गेल्या 5 दिवसापासून काही गावानं पदयात्रेचं नियोजन वेळेवर होते, पण या मंडळीचं ज्यावेळेस मीटिंग झाली तेव्हापासून नियोजन आज सतत चालू आहे. आज काय करावं, उद्या काय करावं, जागा कोणती घ्यावं, कुठे पेंडाल टाकावा, कुठे सभागृह द्यावा, कोण्या ठिकाणी कुठं नियोजन असावं, कुठं स्वागत असावं, गेट कुठं टाकावं, अशा पद्धतीने गेल्या 15 दिवसापासून संपूर्ण गावातील युवा मंडळी, प्रौढ मंडळी या पदयात्रेचं नियोजन करत आहे.
श्री पंचकृष्ण सेवाभावी संस्था परभणी या संस्थेच्या माध्यमातून 7 वर्षापासून महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी मानव पंथाचे पंच अवतार, ज्यामध्ये श्री कृष्ण महाराज, श्री दत्तात्रय प्रभू महाराज, श्री चक्रपाणी महाराज, श्री गोविंदप्रभू महाराज आणि सर्वज्ञ श्री चक्रस्वामी यांच्या पदस्पर्शाने पवित्र झाली जी भूमी आहे त्या जागेपर्यंत जाऊन या मंडळाने आतापर्यंत महाराष्ट्रातील अनेक सद्भक्त मंडळींना स्थानवंदन प्रसादवंदन यात्रा घडवलेली आहे. हे स्थानवंदन प्रसादवंदन करत असताना नसून स्थानाचं वंदन करणं प्रसाद एवढंच नसून महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या काही विविध चालीरीती आहेत, ज्या ज्या काही विविध संस्कृती आहेत, कारण 12 कोस अंतर चालून गेल्यानंतर भाषा बदलते, तिथला रीतिरिवाज बदलतो. म्हणून प्रत्येकांना प्रत्येक जिल्ह्यातील जे काही रीतिरिवाज आहेत, जिथले राहणीमान आहे, तिथली जी काही परंपरा आहे, या सर्वांविषयी व्यवस्थित माहिती व्हावी. आणि ही माहिती घेत असताना स्वतः आपण शिकणे आणि जे जे आपणाशी ठावे ते ते अनेकाशी सांगावे. जे आमच्या सर्वज्ञांनी ज्या जीवाच्या उद्धाराकरता जे काही महत्त्वपूर्ण मराठीमध्ये तत्त्वज्ञान निरूपण केले आहे त्या तत्वाचे धडे आम्ही प्राप्त करून आपापल्या परीने जनसामान्यापर्यंत विचार पोहोचवण्याकरता गेली 7 वर्षापासून हे संपूर्ण संत महंत मंडळी या संस्थेच्या माध्यमातून कार्यरत आहे. आणि चालू यावर्षी 2025 आणि 2026ची जी पदयात्रा आहे श्री क्षेत्र शिंगणापूर, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती या ठिकाणून शुभारंभ होऊन ही पदयात्रा मानव पंथाची असणारी काशी, श्री क्षेत्र रुद्रपूर काशी, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती या ठिकाणीचा समारोप आहे. या दरम्यान दिनांक 27 डिसेंबर 2025 ते दिनांक 11 जानेवारी 2026 पर्यंत या पदयात्रेचा 300 ते 350 किलोमीटर प्रवास आहे. आणि या प्रवासामध्ये, या पदयात्रेमध्ये जवळजवळ लहान बालापासून 8 ते 10 वर्षा वयोगटापासून जवळजवळ 70 ते 80 वर्षाच्या वयापर्यंत संपूर्ण आबालवृद्ध आहेत. सर्व ईश्वराच्या कृपेने निर्विघ्नपणे ही पदयात्रा करत आहेत, करत राहतील. अशीच परमेश्वराची कृपा आमच्यावर हो, अशी प्रभूचरणी प्रार्थना. दंडवत प्रणाम.
लावायचं, एक जण हार घ्यायचा, एक जण नारळ घ्यायचं. ठीक आहे ना? चल, हात लाव जय, हात लाव. एक जण हार घाला, शाल टाका ना, अशी शाल थोडी अशी तशीच उचलून टाकायची, जास्त करू नको, बस अशी, बस तशी तशीच तशी. सर्वज्ञ श्री चक्रधर बाबांचं या ठिकाणी स्वागत संपलेलं आहे. यानंतर माननीय श्री विनोद भाऊ काळे, मंगेश भाऊ काळे, एक जण नारळ द्यायचं, एक जण शाल द्यायची आणि एक जण हार टाकायचा. शाल पद्धतशीर. हा, हार टाक ना, पण हार घाल. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय महंत श्री मालेराम बाबांचं स्वागत. टाळ्या पदयात्रे करून आपल्याच बाबांचं आपल्याला स्वागत करायचं आहे, टाळ्या वाजून. पूजनीय परम महंत विश्वनाथ बाबांचं या ठिकाणी स्वागत संपन्न होत आहे. मनोज भाऊ सगणे, एक जण टिक्का, एक जण हार, शाल आणि हार. यानंतर रणजित भाऊ सगणे, डोक्यावर आपण टोपी वगैरे घेऊन यायचं, एक तर रुमाल वगैरे डोक्यावर जरी घेतला तरी चालत. हे स्वागत या ठिकाणी संपन्न होत आहे. युवा मंडळीकडून, संपूर्ण गावातील ग्रामस्थ मंडळीकडून हे स्वागत या ठिकाणी संपन्न होत आहे. हार घ्या.
चक्रपाणी महाराज की
टाळ्या टाळ्या वाजवत जा. टाळी ही अत्यंत महत्वाची आहे आणि म्हणून पंकज भाऊ सगणे, आपण सुद्धा इकडे यावं. या इकडे, येऊ दे रे बाळा, येऊ दे.
यानंतर सचिन भाऊ सगने. श्री पंचकृष्णा तत्वप्रसारक सेवाभावी संस्था परभणी द्वारा आयोजित तीर्थस्थान प्रसाद वंदन तथा समाज प्रबोधन पदयात्रा, ही पदयात्रेचा शुभारंभ श्री क्षेत्र शिंगणापूर ते श्री क्षेत्र Ridhhapur या ठिकाणी पदयात्रेचा समारोप आहे. 9, 10, 11 जानेवारीला महाचिंतनी, या महाचिंतनीचे असलेले जनक परमपूजनीय परममहंत आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर महंत बाभुळगावकर बाबा शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली या महाचिंतनीचा संपूर्ण आम्हा अमरावती जिल्हावासियांना लाभ होणार आहे. आणि त्याच निमित्तानं निघालेली ही तीर्थस्थान दर्शन प्रसाद वंदन व समाज प्रबोधन पदयात्रा, ही पदयात्रा आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करण्याचं शिकवत असते, लक्षात ठेवा. ईश्वराची तुम्ही लेकरे, प्रेम करावं परस्परे. आपण एकाच ईश्वराची लेकरे आहोत, हा मोलाचा संदेश. तसेच सत्य, अहिंसा, शांती, समता साधले आणि राष्ट्रीय एकता हा सुद्धा एकमेव संदेश घेऊन निघाली पदयात्रा. तसेच तंबाखू सोडा आरोग्य जोडा, जे लोक संपूर्ण व्यसनाच्या अधीन गेलेले असतात आणि म्हणून ही पदयात्रा गावोगाव जाऊन संपूर्ण समाजातील असलेले जे काही दुर्व्यसनी लोक आहेत त्या जनलोकांचं व्यसन सोडवण्याचं काम आपली पदयात्रा गेल्या 7 वर्षापासून करत आहे. आणि म्हणून या पदयात्रेचे असलेले प्रमुख संयोजक परमपूजनीय परमहंस श्री बाभुळगावकर बाबा, परमपूजनीय परमहंत असले मालेराज बाबा मानेकर, परमपूजनीय परमहंत विश्वनाथ बाबाजी कोटी, परमपूजनीय परमहंत श्री विठ्ठलगावकर बाबा अमृते, परमपूजनीय परमहंत श्री केचकर बाबा कोटी, परमपूजनीय परमहंत श्री मोहन दादाजी मचाले, परमपूजनीय परमहंत श्रीधर दादाजी मचाले असे 7 संयोजक या पदयात्रेचे आहे. आणि म्हणून या संयोजकाच्या वतीनं ही पदयात्रा गेल्या 7 वर्षापासून ही पदयात्रा पदार्पण करत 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 सिंगणापूरपासून प्रारंभ होऊन निंबारी या गावामध्ये पोहोचलेली आहे. निंबारी गावात आमच्या संपूर्ण ग्रामवासियांनी, युवा मंडळींनी, प्रौढ मंडळींनी आणि ग्रामस्थ मंडळींनी, दिंडी भजन मंडळींनी अत्यंत आनंदाच्या वातावरणात या गावामध्ये सहर्ष स्वागत केलेलं आहे. गेल्या 15 दिवसापासून आमचे या पदयात्रिकाचं स्वागत करण्यासाठी आमची ग्रामस्थ असलेली निंबारी येथील संपूर्ण युवा मंडळी, प्रौढ मंडळी संपूर्ण कामात व्यस्त आहे. आज हे संपूर्ण गाव या पदयात्रेच्या पदस्पर्शानं संपूर्ण पावन झालेलं हे संपूर्ण गाव आहे. आम्हा संपूर्ण गाववासियांना एक प्रकारचा आश्चर्य या ठिकाणी वाटत आहे. आमचे डोळे हे पदयात्रेच्या दर्शनामुळे जसं संतांच्या दर्शने होती पापा पुरच्चने तयाचा अभ्यर्ण करावा कवने भलतेन वंदावे, संतांच्या दर्शनानं आमचं संपूर्ण गाव पदस्पर्शानं पावन झालं आहे. आणि म्हणून अशाच पदयात्रा आमच्या गावामध्ये येत राहू, निंबारे गावामध्ये येत राहावं अशी सदिच्छा बाळगून पुन्हा पुन्हा या संतांचे दर्शन घडावे हीच आशा बाळगून माझं या ठिकाणी मनोगत या ठिकाणी संपवतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
आणि सश्रद्ध अंतकरणाने साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या संतोक्तीला अनुसरून जे संत महंत आपल्या नगरीमध्ये येत आहेत, आलेल्या संतांचं महंतांचं विधिवत पूजन व्हावं. कारण ही जी संत महंत मंडळी येत आहे, सद्भक्त मंडळी, वासनिक मंडळी येत आहे, ही काय आपली नातेवाईक नाही. आपण त्यांच्या मुली केल्या नाहीत, त्यांच्या घरी आपण आपल्या मुली दिलेल्या नाहीत. तरीही एखादा जावई जेव्हा आपल्या सासरवाडीमध्ये येतो, प्रथमच तो जावई येतो या उत्साहामध्ये सासरवाडीतील लोक इतकी तयारी करतात, कारण आमचा जावई येणार आहे, आमचा जावई येणार आहे, का त्या घरी मुलगी दिलेली आहे, ती तिथं नातं जुळलेलं आहे. परंतु इथं या पदयात्रेमध्ये अनेक जिल्ह्यातून, अनेक गावातून, विविध परिसरामधून जेव्हा ही सद्भक्त मंडळी यायला लागली, या गावचा यांचं नातं काय आहे, या गावचं आणि येणाऱ्या मराठवाड्यातील लोकांचं नातं काय आहे? कारण याच्यामध्ये तेलंगणा राज्यातील जवळजवळ 40 ते 50 सद्भक्त मंडळी आहेत. यांचं नातं जुळलं कुठं? काय अर्थार्थी यांचा आणि त्यांचा संबंध आहे? आहे, महत्वाचा संबंध आहे. जावयाचं स्वागत प्रथम केलं, जावई आनंदित होतो. परंतु एखाद्या जावयाला जर गरज पडली, त्या जावयाने जर पत्नीकडे मागणी केली, तू आता अर्जंटमध्ये तुझ्या आईबाबांना फोन कर, आपल्याला एक गाडी घ्यायची, त्याकडून 5 लाखाची मागणी कर. जेव्हा ती मुलगी आपल्या माहेरी मागणी करते, मागणी केल्यानंतर इकडून उत्तर येतं आईबापाकडून, 5 लाखाची तरतूद आमच्याकडून होणार नाही, जास्तीत जास्त लाख 1.5 लाखापर्यंत आम्ही तुला सहकार्य करू शकतो. लगेच जावयाचा जो पारा असतो तो चढतो. जे अतिउल्हासाने पहिल्या भेटीमध्ये जावयाचं स्वागत झालं होतं, ते स्वागत, ते आदरातिथ्य, ते संपूर्ण विसरून जातो. परंतु आजचं जे हे स्वागत केलेलं आहे, हे कोण्या एका रक्ताच्या नात्याचं स्वागत नसून धर्माच्या नात्याचं स्वागत आहे. ज्या नात्यामध्ये आमच्या जो अच्युत असा परमेश्वर, अच्युत गोत्रीय, कारण आमच्या सर्वज्ञांनी सांगितले, तुम्हा परस्परे परमप्रीती व्हावी की, परस्परे परमप्रीतीचा संदेश ज्या सर्वज्ञांनी आम्हाला दिलेला आहे, तुम्हा परस्परे, तुम्हा म्हणजे दोघांनाही, परस्परामध्ये आपापसामध्ये प्रीती सर्व ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, प्रीती सर्व ठिकाणी पाहायला मिळते, परंतु त्या प्रीतीच्या पाठीमागे एक शब्द लागला, परमप्रीती.
परम म्हणजे श्रेष्ठ प्रकारची प्रीती. कारण या ठिकाणी जो श्रेष्ठ प्रकारचा भाव होता, आम्ही शिट्ट्या वाजवायचो, पुढं पुढं सारखं म्हणायचो, परंतु जे आमचं नवयुवक मंडळ आहे इतकं भाव विभोर झालेलं होतं. कारण बाबांनी आपल्या प्रस्तावनामध्ये सांगितलं, जेव्हापासून पदयात्रा याचा निश्चित झालेला आहे, आतुरतेने आजच्या दिवसाची वाट पाहत होते. कारण ज्यासाठी केला होता अट्टाहास शेवटचा दिवस गोडवा, ज्याकरता आम्ही गेली 15 दिवसापासून प्रयत्न करत आहोत, आजच्या तारखेच्या आतुरतेने वाट बघत होते. कोण कोणाची वाट बघतं? आजकाल वेळ कोणालाच नाही, वेळ कोणाला.